नमस्कार, मी प्राजक्ता पाटील. कृषीप्रधान टीव्हीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण थेट अमेरिकेतील कोलंबस या शहरातून हे बातमीपत्र पाहणार आहोत. भारतापाठोपाठ अमेरिकेतही ऋतू वसंताचं आगमन. रंगीबेरंगी फुलझाडांनी नटले इंडियाना राज्यातील कोलंबस शहर. कृषीप्रधान टीव्हीचे प्रतिनिधी Sandip Nazare यांचा स्पेशल रिपोर्ट.
अमेरिकेतला वसंत ऋतू म्हणजे हिवाळा आणि उन्हाळा यांना जोडणारा दुवा. वसंताची चाहूल लागल्यापासून कडाक्याची थंडी हळूहळू कमी होऊ लागली आहे. सोनेरी उन्हाच्या जोडीला हवेतील उबदारपणा येऊ लागल्याने उन्हाळ्याची चाहूल देत आहे. चैतन्याने भारलेला हवा हवासा वाटणारा अमेरिकेतील वसंत ऋतू. इथल्या घरांभोवती मातीमध्ये हिरवळ उगवू लागली आहे. लिली, ट्युलिप, डेफोडिल्स अशा फुलांच्या कांद्यांना कोंब फुटू लागलेत आणि वृक्षांवर चक्क कळ्या येऊ लागल्यात. वठल्यागत दिसणाऱ्या वृक्षांच्या सुकलेल्या फांद्यांवर हिरव्यागार पोपटी रंगाच्या पालव्यांचे धुमारे फुटू लागलेत. झाडे हिरवीगार डोलू लागलीत. करड्या रंगातील अमेरिका चक्क हिरवा कंच शालू नेसून नटलेल्या रूपसुंदरीसारखी अप्रतिम दिसू लागली आहे. काही वृक्ष नुसतेच फुलांनी डौरून गेलेत, पानांचा पत्ताच नाही. नक्षीकांत फुलांनी बहरून गेलेल्या या वृक्षांचे रूप संमोहित करणारे आहे. पाना फुलांनी बहरून गेलेल्या झाडांवर पक्ष्यांचा चिवचिवाट वाढलाय. लालबुंद केशरी, जांभळा, पिवळा धमक, गुलाबी, निळ्या ट्युलिपच्या कळ्या त्यांच्या लांबसडक देठांवर तोऱ्याने मिरवू लागल्यात. मोठा डेरेदार वृक्ष गुलाबी, पांढरे शुभ्र किंवा किरमिजी रंगाच्या फुलांनी डवरलेले चेरी ब्लॉसम या वृक्षाचे सौंदर्य तर भान हरपायला लावणारे आहे. मॅपलच्या झाडावर येणारी गुलाबी कोवळी पाने काही दिवसात छान लालसर तांबूस होत आहेत. अमेरिकेतील इंडियाना राज्यातील कोलंबस शहरातून वसंत ऋतूविषयी सांगतायत प्राजक्ता पाटील.
सुंदरता आणि आशावादाचं प्रतीक असलेला ऋतू म्हणजे वसंत ऋतू. अमेरिकेत सध्या ह्याच वसंत ऋतूची सुरुवात झाली आहे. थंडीत गळून पडलेली झाडांवरची पानं पुन्हा उगवत आहेत. बऱ्याचशा झाडांवर फुले उमललेली आहेत. ससे, खारुताई यांच्यासारखे प्राणी किंवा चिमणी, हमिंगबर्ड, रॉबिन यांच्यासारखे पक्षी या सर्वांची लगबग पाहून असं वाटतं पृथ्वीवरची प्रजा एक प्रकारे आनंद साजरा करते.
निसर्ग हा सुखदुःखांच्या पलीकडचा आहे. वेगवेगळ्या ऋतूंच्या निमित्ताने जणू ईश्वरच पृथ्वीवरून हात फिरवत असतो. निराशारूपी पानगळीतून बाहेर पडून आपलं आयुष्य फुलवणं, उमलवणं हे महत्त्वाचं सूत्र हा ऋतू आपल्याला शिकवत असतो. मित्रांनो, निसर्गाशी नातं जपणारा, त्याचं रक्षण करणारा, त्याला समजून घेणारा आयुष्यात कधीच निराश होऊ शकत नाही. म्हणून जीवनात आनंद हवा असेल तर निसर्गाशी नातं जोडून पहा. Sandip Nazare, bureau report, Krushipradhan TV.